भारताने पाकिस्तानवर केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये 21 ठिकाणी टार्गेटवर होती, पण त्यातील 9 ठिकाणे भारताने उद्ध्वस्त केली. मग ती 9 ठिकाणे कोणती आणि का उद्ध्वस्त केली, चला मॅप ॲनिमेशनद्वारे सांगतो. सियालकोट हे ठिकाण भारतातील जम्मू काश्मीर सीमेजवळ आहे. हे दहशतवाद्यांचं भारतामध्ये प्रवेश करण्याचं द्वार होतं. चक अमरू, चक अमरूमधून ड्रोन आणि स्मगलिंगद्वारे भारतामध्ये दहशतवादी प्रवेश करायचे. भिंबर, दहशतवादी घुसखोरांसाठी हे सुद्धा एक महत्वाचे ठिकाण होते. गुलपूर, 20 एप्रिल 2023 रोजी पुंचमधील दहशतवादी हल्ला आणि जून 2024 मध्ये प्रवाशांच्या बसवर हल्ला करण्याचे प्लॅनिंग इथूनच झाले होते. कोटली या ठिकाणी लष्करी तैयबा या दहशतवादी संघटनेचे प्रशिक्षण केंद्र होते आणि इथे 50 दहशतवाद्यांसाठी राहण्याची सोय होती. मुझफ्फराबाद, हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेचे POK मधील प्रशिक्षण देणारे केंद्र होते. मुरिदके इथे लष्कर तैयबा या दहशतवादी संघटनेचे ट्रेनिंग सेंटर होते. तर मुंबईमधील 26/11 या हल्ल्याचे प्लॅनिंग इथूनच झाले होते. बहावलपूर हा मसूद अझहरचा गड होता आणि इथे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय होते. बिलाल कॅम्प हा कॅम्प जैश ए मोहम्मदचा लॉन्च पॅड म्हणून ओळखला जात होता. आता या हल्ल्यानंतर पाकिस्तानबद्दल कमेंटमध्ये दोन शब्द होऊन जाऊ द्यात.